पाटील साहेबांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण, स्मारकाचं उद्घाटन संपन्न होत आहे. त्यांच्या कार्यकर्तृत्वाचा हा जो सगळा आढावा आपण घेतला या निमित्तानं, कशा पद्धतीने सोहळा संपन्न होणार आहे, काय सांगाल?
या ठिकाणी 8 तारखेला 11 वाजता हा सोहळा संपन्न होतोय. शरद पवार साहेबांच्या शुभ हस्ते हा सोहळा होतोय. रयतची आमची सारी मंडळी आहे. आमच्या पक्षाचे सरचिटणीस जयंत पाटील साहेब आहेत, माझे काही विधिमंडळातले माझे सहकारी आहेत. या साऱ्यांच्या उपस्थितीत आणि या सगळ्यापेक्षाही तात्यांवर जीवापाड प्रेम करणाऱ्या या परिसरातल्या त्यांच्या शिलेदारांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा संपन्न होतोय. एक मगाशीही मी आपल्याशी बोलताना सांगितलं की पूर्वसुरींची कुठेतरी इतिहासामध्ये व्यवस्थित दखल घेतली पाहिजे या उद्देशानं हा सारीपाट आपण केला आहे आणि निश्चितपणानं एक दीर्घकाळ स्मरणात राहील असा सोहळा साकारण्याचा आमच्या साऱ्याच सहकाऱ्यांचा या ठिकाणी प्रयत्न आहे.
हे स्मारक पुढच्या पिढीला, तरुणांना कशा पद्धतीनं प्रेरणा देईल, काय भावना व्यक्त कराल आपण?
या स्मारकाची उभारणी केवळ पुतळा अशा स्वरूपात नाही, तर त्यावेळच्या समाज माणसामध्ये ज्या काही राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, सहकार, सांप्रदायिक जाणीवा होत्या, जडणघडण होती, त्याची संकल्पना पुढच्या पिढीला यावी, त्याच्यातून त्यांनी काहीतरी शिकावं या उद्देशानं आम्ही केलेली आहे. पुतळ्याच्या मागची जी वाल आहे, कर्व्स आहे, त्याच्यामध्ये तात्यांच्या जीवनपटाचं आरेखन अगदी जन्मापासून ते त्यांच्या अंतापर्यंत आपण करायचा प्रयत्न विविध प्लेट्सच्या माध्यमातून करतोय. आणि ते करत असताना थोडी घाई होते, पण भविष्यात ऑडिओ व्हिज्युअलचा त्या ठिकाणी वापर करून काही तरुण पिढीला, पुढच्या पिढीला त्याच्यातून मार्गदर्शन होईल, काहीतरी प्रेरणा मिळेल असं ऑडिओ व्हिज्युअल्स करण्याचा माझा आणि आमच्या सहकाऱ्यांचा प्रयत्न आहे. एक व्रतस्थ आयुष्य जगणाऱ्या माणसाचं हे स्मारक आहे. त्यांच्या आयुष्याची माहिती तर मिळावीच, पण त्याच्यातून नवीन पिढीला, ज्यांना जुन्या मंडळींची माहिती नाही, त्यांना चांगलं आकलन व्हावं या दृष्टिकोनातून हे स्मारक कार्यरत राहील असा प्रयत्न आम्ही करणार आहोत.
सामाजिक, राजकीय, शैक्षणिक.